कवयित्री बहिणाबाई नथुजी चौधरी या खानदेश कन्येनं लेवा गणबोली भाषेतून अतिशय सोप्या शब्दात जीवनाचे तत्वज्ञान व्यक्त करणारे काव्य केले आहे. त्यांच्या कवितेत मुख्यत्वे करून शेतकऱ्यांची सुखदुःखे, रोजचे जीवन, निसर्गप्रेम, माणूस असे अनेक महत्त्वाचे विषय त्यांनी घेतले आहेत. असाच एक विषय म्हणजे मन. मनाबद्दल कवयित्री त्यांच्या कवितेतून व्यक्त होतात ते पुढील प्रमाणे. कवितेचे शीर्षक आहे मन वढाय वढ़ाय उभ्या पिकातल ढोरं. मन वढाय वढ़ाय उभ्या पिकातल ढोरं, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्याने चालल्या पाणीवर आल्या रे लाटा. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जस वारा वाहादन. मन जहरी जहरी त्याच न्यार रे तंतर, आरे इच्छू साप बरा त्याले उतारे मंतर. मन पाखरू पाखरू काय सांगू त्याची मात, आता होत भुईवर गेल गेल आभायात. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, तठे व्हई सनईज आल आल धरतीवर. मन एवढ एवढ जसा खाकसाचा दाना, मन केवड केवड आभायात भीमायना. देवा कस दिल मन अस नाही दुनियात, असा कसा रे तू योगी काय तुझी करामत. देवा अस कस मन अस कस रे घडल, कुठ जागपणी तुले जित सपान पडल, जित सपान पडल, जित सपान पडल. अशा या थोर कवयित्रीला माझा मानाचा मुजरा.